अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर सात टक्के आणि गारमेंट्सवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि Nampur road Satana.
I News.
Satana शहराला गेल्या काही दिवसांपासून तीन दिवसाआड पाणी पुरवठा होत असल्याने महिलांची पाण्यासाठी भटकंती सुरू झाली आहे. नगरपालिका प्रशासनाने पुनद योजनेच्या भरवशावर जुन्या पाणीपुरवठा करणाऱ्या योजनांकडे सपशेल दुर्लक्ष केल्यामुळे सटाणा शहरावर पाणी संकट ओढावले आहे. यास जबाबदार कोण असा प्रश्न माजी पाणीपुरवठा सभापती अरविंद सोनवणे यांनी उभा केल्याने पाणीपुरवठा विभागाचे धाबे दणाणले आहेत. सटाणा शहराला गिरणा पात्रातून एक दिवसाआड सुरळीत व मुबलक पाणी पुरवठा सुरू होता. करोडो रुपये खर्च करून गिरणा पात्रात पाणी पुरवठ्यासाठी विहिरी खोदल्या गेल्या. त्यावर महागड्या मोटारी बसवून शहराला पाणी पोहोच केले जात होते. त्यातच एक विहीर खचल्याने तिचा काही दिवसासाठी पाणी पुरवठा बंद होता. अशातच पुनद योजना अस्तित्वात आली आणि शहरवासियांचा पाणी प्रश्न मिटणार यामुळे आशा पल्लवित झाल्या. त्रेपन्न कोटी रुपये खर्च करून पुनद योजनेचे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न झाला. घाईघाईत पुनद पाण्याचे जलपूजनही करण्यात आले. मात्र शहराला पुनदचे मुबलक व सुरळीत पाणी मिळू शकले नाही, ही शोकांतिकाच राहिली. पुनद योजना सुरू झाल्यानंतर गिरणा नदीपात्रातील जुन्या योजनेकडे पालिका प्रशासनाचे सपशेल दुर्लक्ष झाले. गिरणा नदीपात्रातील पाणी पुरवठा योजनेकडे कानाडोळा केल्यामुळे त्या नादुरुस्त झाल्या. पुनद धरणातील पाणीसाठा संपला तर जुन्या विहिरींमधील पाणी शहराला देता येईल याचा विसरच पालिका प्रशासनाला पडल्यामुळे आज पुनद धरणात पाणीसाठा शिल्लक नाही आणि गिरणा नदीपात्रातील विहिरीवरील मोटारींची दुरुस्ती व देखभाल न झाल्यामुळे विहिरीमध्ये पाणी असतानाही शहराला तीन दिवसाआड पाणी पुरवठा होतो, ही शोकांतिकाच म्हणावी लागेल. गिरणा नदीपात्रातील एका विहिरीतून पन्नास हजार लिटर पाणी उपलब्ध होऊ शकते. त्यातून शहरवासियांची तहान निश्चित भागू शकते. मात्र पालिका प्रशासनाने पुनद योजनेच्या भरवशावर जुन्या गिरणा नदीपात्रातील पाणी पुरवठा योजनेकडे दुर्लक्ष केल्यामुळे शहरात पाणी टंचाई भासत असल्याचे पालिकेचे माजी पाणीपुरवठा सभापती अरविंद सोनवणे सांगतात. पालिका प्रशासनाने पुनद योजनेच्या भरवशावर न राहता शहराचा विस्तार बघता गिरणा नदीतील जुन्या योजनेचीही देखभाल दुरुस्ती करून पर्यायी व्यवस्थाही असू द्यावी, अशी मागणीही सोनवणे यांनी केली आहे.
सटाणा शहरामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून जनतेला आव्हान करण्यात आलेले आहे.
केळझरमध्ये पाणी नाही, पुनदमध्ये पाणी नाही, चनकापूरमध्ये पाणी नाही, परंतु शासनाच्या माध्यमातून सटाणा शहराला पाणी पुरेल एवढी एक योजना साधारण गेल्या आठ दहा वर्षापासून कार्यान्वित करण्यात आलेली होती. शंभर ते एकशे वीस फूट खोल केलेली विहीर आजही तिच्यामध्ये साधारणतः सत्तर ऐंशी फूट पाणी आहे. आणि अशा ह्या परिस्थितीमध्ये पुनदच्या एकट्या एका जीवनधारेवरती सटाणा नगरपालिकेने स्टँड बाय व्यवस्था पूर्णपणे मोडकळीस आणली. कैलासवासी पंडितराव धर्माजी पाटील यांनी सत्तर एकाहत्तरमध्ये सटाणा शहराचा पाणी प्रश्न सोडण्यासाठी ठेंगोडा पाणीपुरवठा योजना कार्यान्वित केली. त्याला स्टँड बाय मदत म्हणून या ठिकाणी एक विहीर खोदण्यात आली. साधारणतः या विहिरीचं प्रपोजल गेल्या आठ दहा वर्षापासून सुरू केलं होतं, परंतु नगरपालिकेने या माध्यमातून जात असताना या विहिरीकडे का दुर्लक्ष केलं? ठेकेदार पैसे घेऊन गेला, त्याचे पैसे दिले की नाही दिले, परंतु आज जर ही योजना कार्यान्वित राहिली असती तर आज सटाणा शहरातील नागरिकांना चौथ्या दिवशी पाचव्या दिवशी पाणी सोड सोडण्याचं जे आव्हान केले नगरपालिकेने ती करण्याची गरज पडली नसती. आजही ह्या जॅकवेलमध्ये एवढी ताकद आहे, साधारणतः रोज या ठिकाणावरून कमीत कमी तीस लाख लिटर पाणी सटाणा शहराला देऊ शकते एवढी कॅपॅसिटी ह्या विहिरीमध्ये होती. आणि आज गिरणा नदी पात्राच्या जवळ सगळ्या आजूबाजूच्या सगळ्या विहिरी एकही आटत नाही, एकालाही पाणी कमी पडत नाही. परंतु आज रोजी नगरपालिकेने ह्या एका योजनेकडे दुर्लक्ष केल्यामुळे, आणि म्हणून माझं म्हणणं असतं, लोकप्रतिनिधी ज्या वेळेला कार्यान्वित असतो त्यावेळेला तो जनतेचा प्रतिनिधी म्हणून सभागृहामध्ये आवाज करतो. गेल्या आठ दहा वर्षामध्ये या योजनेसंदर्भात मागच्या पंचवार्षिकच्या पदाधिकाऱ्यांनी, नगरसेवकांनी, नगराध्यक्षांनी ह्या योजनेकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं आणि फक्त आणि फक्त पुनःच पाणी प्रश्न पाण्याकडे लक्ष घातलं. मित्रो, ही सटाणा शहराची सगळ्यात मोठी जुनी संजीवनी आहे. ही संजीवनी स्टँड बाय आपण त्याला म्हणतो. जरी पुनदचं पाणी आलं होतं, परंतु ह्या पाण्याकडे दुर्लक्ष केलं गेलं नाही पाहिजे. ही या सटाणा शहराची सगळ्यात मोठी आई आहे आणि या ठेंगोडा पाणीपुरवठा योजनेकडे दुर्लक्ष करणे म्हणजे कळत न कळत या शहरावरती ज्या ज्या वेळेला असा प्रसंग निर्माण होईल त्या त्या वेळेला ही टंचाई निर्माण होईल. याच्याकडे लक्ष घातलं असतं तर आज टंचाई आली नसती, असं माझं प्रामाणिकपणे मत आहे. हे गिरणा नदी पात्र आहे आणि गिरणा नदी पात्रामध्ये सटाणा नगरपालिकेची ही एक विहीर आहे. आजही इथे पंच्याहत्तर पंच्याहत्तर हॉर्स पॉवरचे दोन पंप चालू केले तरीसुद्धा पाणी कमी पडणार नाही. आत्ता कुठे मी जेव्हा आलो तर आता हे जुन्या योजनेला कुठे हात लावणं चालू आहे. वास्तविक प्रशासनाने हे कंटिन्यू ठेवायलाच पाहिजे होतं. आजही तुम्ही बघितलं असेल नदीपात्रामध्ये पाणी आहे, विहिरीत पाणी आहे आणि गावाला मात्र पाणी नाही आहे. पुनद एकट्या योजनेने या गावाचं पर्याय होऊच शकत नाही. ही आपली सगळ्यात मोठी यंत्रणा आहे, तिला मात्र या लोकांनी धूळखात सोडल्यामुळे आज पुन्हा तिच्याकडे येण्याची पाळी आली त्यांना. परंतु मी नागरिकांना विनंती करतो की पाणी पण आहे, लाईट पण आहे, विहिरीत पण आहे, फक्त कर्तृत्वाची जाण दुर् दुर्दैव आहे. कर्तृत्व नसल्यामुळे आणि केवळ लोकप्रतिनिधी सक्षम नसल्यामुळे हे सगळं चित्र आहे. आजच्या सत्तेवर असलेल्या राजकारण्यांना माझी विनंती आहे, आमदार असतील, आताचे खासदार असतील, की ही नगरपालिका शासनाच्या आधिपत्याखाली आहे. तुम्ही फक्त प्रशासनाच्या अहवाली नगरपालिका करून दिल्यामुळे, तुमचं इकडे लक्ष नसल्यामुळे आज जनतेला हे हाल भोगावे लागत आहेत. मी स्वतः ए टी एममार्फत जनतेला जेव्हा पाणी देतो आणि रात्री बारा एक दोन वाजता लोक जेव्हा पाणी घ्यायला येतात, ते अतिशय दुःख होतं, वेदना होतात माझ्यासारख्या पाणी पुरवठ्याचे काम केलेल्या माणसाला. आणि म्हणून ही सत्य परिस्थिती, हे पाणी ही नगरपालिकेची आज पाईप खोदता येते आणि आज पाईपलाईन टाकता. हे बघा, योजना मोडकळीस आणू देऊ नये हीच नगरपालिकेला आमची विनंती राहील.
नमस्कार मित्रांनो, तर राजधानी गार्मेंट्स मध्ये पन्नास टक्के पर्यंत डिस्काउंट चालू आहे. तर चला मग शॉपिंग करूया.
ਇੱਕੋ ਹੀਲ ਦੇ ਨਾਲ ਮੈਂ ਕੱਟਿਆ ਏ ਇੱਕ ਸਾਲ ਵੇ,
दादा, मला डिस्काउंट मधले ड्रेसेस दाखवा.
ਲੈ ਜਿਆ ਕਰ ਤੂੰ ਸ਼ਾਪਿੰਗ ਮਾਲ ਵੇ। ਮੇਰੇ ਨਾਲ ਦੀਆਂ ਸਭ ਪਾਰਲਰ ਸਜਦੀਆਂ ਰਹਿੰਦੀਆਂ, ਹਾਏ ਹਾਈਲਾਈਟ ਕਰਾ ਦੇ ਮੇਰੇ ਕਾਲੇ ਵਾਲ ਵੇ। ਵੇ ਕਿੱਥੋਂ ਸਜਾ ਤੇਰੇ ਲਈ ਸਾਰੇ ਸੂਟ ਪੁਰਾਣਿਆ, ਹਾਏ ਪੁਰਾਣਿਆ। ਮੈਨੂੰ ਲਹਿੰਗਾ, ਮੈਨੂੰ ਲਹਿੰਗਾ ਲੈ ਦੇ ਮਹਿੰਗਾ ਜਾਂ ਮਰ ਜਾਣਿਆ, ਐਨੇ ਪੈਸੇ ਦੱਸ ਤੂੰ ਕਿੱਥੇ ਲੈ ਕੇ ਜਾਣਿਆ। ਮੈਨੂੰ ਲਹਿੰਗਾ।
तर कसे वाटले मैत्रिणींनो तुम्हाला हे ड्रेस? तुम्हाला हे सर्व फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मध्ये मिळतील. तर तुम्ही नक्की या, खरेदी करा. आमचा ऍड्रेस अन्नपूर्णा लॉज, कोर्टा शेजारी, कॅम्प रोड, मालेगाव.
I News.